नमस्कार मैत्रिणींनो, मिष्टीज किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत चिकन शोरबा. आता पावसाळा चालू झाला आहे तर गरमागरम चिकन शोरबा हा झालाच पाहिजे. चला तर आता आपण पुढची प्रोसेस पाहूया. जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.
आता आपण चिकन शोरबा बनवण्यासाठी इथे मी ऑइल घेतलेलं आहे. याच्यामध्ये आपण खडे मसाले टाकणार आहोत. इथे मी तेजपत्ता, दालचिनी, एक विलायची घेतली आहे, ते घालून घ्यायचे. आता आपण याच्यामध्ये बारीक चिरलेला एक कांदा घेणार आहोत. कांदा चांगला परतून घ्यायचा आहे. आता आपला हा जो कांदा आहे याच्यामध्ये आपण चिकनचे पीस घालून घेणार आहोत. इथे मी 5 पीसेस घेतलेले आहेत. आता आपला जो chicken आहे तो याच्यामध्ये परतून घ्यायचा आहे. आता आपलं chicken शिजेपर्यंत आपण मसाल्याची तयारी करून घेणार आहोत. इथे मी जिरा 1 चमचा घेते, काळी मिरी घेते 1 चमचा, एक मोठा चिरलेला कांदा घेते, 6-7 पाकळ्या लसूण घेतले, पुदिना, कोथिंबीर, अद्रक आणि 4 हिरव्या मिरच्या. आता आपण याचं मिक्सरला वाटण करून घेणार आहोत. याच्यामध्ये अर्धा चमचा हळद ॲड करते, चवीनुसार मीठ, हे मिक्स करून घ्यायचे. आणि आता आपण याच्यामध्ये जे वाटण करून घेतलं हिरवं ते घालायचे. आता आपण याच्यामध्ये जे वाटणाचं पाणी होतं तेच ॲड करायचे.
आता मी याच्यामध्ये अजून एक ग्लास पाणी ॲड करते. तुम्ही तुमच्या हिशोबाने पाणी ॲड करू शकता.
आपण याच्यावरती झाकण ठेवून हे 20 मिनिटं शिजू देणार आहोत.
आता तुम्ही पाहू शकता आपला चिकन शोरबा असा तयार आहे. आता आपण गॅस बंद करणार आहोत. हे मी 20 मिनिटं शिजून घेतलेलं आहे. आता आपण हे गॅस बंद करणार आहोत. वाव, तुम्ही पाहू शकता किती छान झालाय तो.
आता याच्यामध्ये लिंबू पिळून घ्यायचे. आता तुम्ही पाहू शकता आपला गरमागरम चिकन शोरबा असा तयार आहे. हा हा हा, खूपच छान, वाव. आणि जर तुम्हाला माझ्या व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you. नक्की सबस्क्राईब करा.